नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुमच्यासाठी खूप छान अशी बोधकथा सांगणार आहे. स्वामी विछेश्वरजी व रशियन विद्यार्थी. स्वामी विछेश्वरजी अमेरिकेला चालले होते तेव्हाची गोष्ट. ते ज्या जहाजात बसले होते त्यातून सुमारे दीडशे रशियन विद्यार्थी अमेरिकेला चालले होते. स्वामीजींचा त्यांच्याशी परिचय झाला आणि ते विद्यार्थी स्वामीजींच्या ज्ञानाने फारच प्रभावित झाले. त्या विद्यार्थ्यांपैकी अनेक जण श्रीमंत कुटुंबातील होते. विचारले, तुम्ही सर्व अमेरिकेला शिक्षणासाठी जात आहात? सर्वांनी स्वामीजींना विशेष अध्ययनासाठी जात असल्याचे सांगितले. तेव्हा स्वामीजींनी त्यांना सर्वांना सहज प्रश्न केला, बरं हे सांगा, बरेच दिवस तुम्ही अमेरिकेत राहणार आहात, तर त्यासाठी पैशाची व्यवस्था आपल्याकडे काय आहे? स्वामीजीच्या त्या प्रश्नाचे उत्तर त्या विद्यार्थ्यांनी दिले, स्वामीजी, आम्ही तर या जहाजाचे भाडेही सोबत आणले नाही. जहाजात काही काम करून त्याचे भाडे देऊ आणि अमेरिकेतही आपल्या शिक्षणाचा खर्च एखादी नोकरी करून भागवू. आपल्या राष्ट्राचे धन व्यर्थ विदेशात का खर्च करावे? स्वामी विछेश्वरांनी पाहिले की सर्व विद्यार्थी जहाजात सफाई आणि छोटे मोठे काम करून जहाजाचे भाडे जमा करीत होते. त्यांचे देशप्रेम पाहून स्वामीजी फारच प्रसन्न झाले आणि मनात विचार करू लागले की विदेशात शिक्षण घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांनी असा विचार केल्यास भारताला संपन्न राष्ट्र बनवायला वेळ लागणार नाही. तात्पर्य, देशातील साधनांचा, धनाचा सदुपयोग अशी राष्ट्रसेवा आहे की ज्यामुळे राष्ट्र जलद गतीने प्रगतीच्या दिशेने वाटचाल करू शकते. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. नवीन चॅनलवर जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या लहान भावाला सपोर्ट करा. धन्यवाद.